Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रात 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने आणि मांस विक्रीचे दुकाने बंद ठेवण्याचा आदेश केडीएमसीने काढला आहे. याचे तीव्र पडसाद उमटत असून मांसाहार विक्री बंदीचा निर्णय मागे न घेतल्यास संपूर्ण खाटीक समाज तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केडीएमसी प्रशासनाला दिला आहे. याबाबत खाटीक समाजाच्या शिष्टमंडळाने केडीएमसी आयुक्तांना पत्र दिले आहे. kalyan डोंबिवली महापालिकेने 15 ऑगस्ट रोजी केडीएमसी क्षेत्रातील चिकन, मटन व मासळी विक्रीचे दुकाने बंद करण्याचा घेतलेला निर्णय हा अन्यायकारक आहे. यामुळे पालिकेचा तसेच शासनाचा महसूल बुडणार आहे. या अन्यायी निर्णयामुळे मटन मच्छी विक्रेत्याचे नुकसान तसेच भारतीय संविधानाची पायमल्ली करणारा निर्णय आहे. त्यामुळे या निर्णयाचा पूर्ण विचार करून हा निर्णय मागे घ्यावा. केडीएमसीने घेतलेल्या या निर्णयाचा खाटीक समाजाच्या वतीने निषेध करत असून हा निर्णय मागे न घेतल्यास संपूर्ण खाटीक समाज तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान kalyan डोंबिवली महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी याबाबत सांगितले की मांसाहार खाण्यावरती कोणालाही बंदी नसून फक्त कत्तलखाने बंद ठेवण्यात येणार आहेत.
कृपया हे कुणी समाज माध्यमातून आपल्याद्वारे हे कुठलाही कुणाला गैरसमज नसावा. कुणाच्याही खानपानावर ही बंदी नाही आहे. मुळात हे दरवर्षीप्रमाणे मांस विक्रीवर जो मज्जाव केला जातो या दिवशी, त्या दिवशीचं हे सर्क्युलर आहे आणि हे दरवर्षीप्रमाणे काढलं जातं. आमच्या उपायुक्तांनी हे रेग्युलर याच्यामध्ये काढलेलं आहे. जवळपास सर्वच महानगरपालिकांमध्ये अशा प्रकारचं हे जे आहे मांस विक्री जी आहे ती या दिवशी टाळल्या जाते. मात्र याचा अर्थ असा नाही आहे की कोणाच्या खाण्यावर किंवा त्याच्या कन्झम्पशनवर कोणाला बंदी आहे. कृपया याचा कुठलाही अशा प्रकारचा महापालिकेचा कुठलाही उद्देश नाही आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा हे क्लिअर करू इच्छितो की हा मागील बऱ्याच वर्षापासून मद्यविक्रीची मज्जाव करणारा जो आदेश आहे तो महापालिका काढत आलेली आहे आणि यामध्ये स्थानिक जर काही लोकांचे त्याच्यात आग्रह असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर विचार करण्याचा जो आहे तो महापालिका निश्चित विचार करेल. पण आज रोजी कुणाला खाण्यापासून कुठल्याही प्रकारची बंदी नाही आहे किंवा आपण त्या दिवशी हॉटेलमध्ये खाऊ शकता, आपल्या घरी खाऊ शकता. आपल्याला नॉनव्हेज खाण्यापासून महापालिकेने कुठेही मज्जाव केलेला नाही.
मला असं वाटतं का आयुक्त साहेबांना अजून कळाला नाही का देश आझाद झाला का आम्ही अंग्रेजांचेच ताब्यात आहे अजून. हे कसला आदेश आहे? 15 ऑगस्ट हे भारताचा सगळ्यात मोठा सण आहे आणि या सणामध्ये बंदी हे वगैरे नाही पाहिजे. हे तर भारताचा एवढा मोठा सण आहे का या सणाचा आनंद प्रत्येक धर्माच्या लोकांना आहे. मग याच्यामध्ये कोण काय खावे आणि कोण का विकावे याच्याबद्दल बंदी नाही पाहिजे. आणि हे जे GR काढला आहे हे फक्त kalyan डोंबिवलीसाठीच आहे का? बाकी 27 महानगरपालिकामध्ये हे कायदा नाही का? आणि हे सगळा आमच्यावर अन्याय आहे आणि या अन्यायाचा आम्हाला न्याय नाही भेटला तर 15 ऑगस्टच्या रोजी आम्ही बकरे घेऊन इथे उपोषणाला बस. आम्ही आयुक्ताला हे GR दिला, उद्या निवेदन दिलेला, ते निवेदनचा आम्हाला उद्या 3 वाजताची त्यांनी वेळ दिलेली आहे. उद्या आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की आयुक्त साहेब आमची कथा ऐकून आम्हाला न्याय देणार. समाधानकारक उत्तर नाही भेटला तर हे खाटीक समाज, आम्ही सगळे जेवढे जेवढे पण खाटीक समाजचे लोक आहे सगळे एकजुटीने कठीण पाऊल उचलणार याच्या विरोधात.
Bureau report, Janshakti, Kalyan.